नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आपण बघतोय नाशिक जिल्ह्याचं पण ही जी काही बातमी असणार ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. बघा, गेल्या तीन दिवसात साठ टक्के बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आर्थिक रक्कम जमा झालेली आहे. जिल्ह्यात चार लाख नऊ हजार चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांचे दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे सहा हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. यासाठी तीनशे सतरा कोटी पंधरा लाख सत्याहत्तर हजार रुपये एवढी नुकसान भरपाई मंजूर झाल्याची माहिती कृषी अधीक्षक यांनी दिलेली आहे. साधारण दिवाळीतील भाऊबीज या सणापासून शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई अदा करण्यास सुरुवात झाली आहे. याद्या अपलोड करण्याचे काम लक्ष्मीपूजनाच्या दिवसापर्यंत पूर्ण करण्यात आले असून पुढच्या दोन दिवसात सर्वच बाधित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येतील असं सांगण्यात येत होतं. खात्यात नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार, निधी वरती वळता न करण्याचा आदेश देखील दिलेला आहे. म्हणजे हा तुमचा जो काही निधी हा तुमच्याच खात्यात येणार आहे, तुमचा जे काही लोन असणार आहे त्याच्यावर ट्रान्सफर नाही करण्यात येणार. नैसर्गिक आपत्तीमध्ये दिलेल्या मदतीची निधी शेतकऱ्यांचे थकीत कर्ज अथवा अन्य वसुलीचे वरती करू नये असे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिलेले आहेत. संकटात असलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. प्राप्त माहितीनुसार जिल्हा बँकेने थकबाकीदार शेतकऱ्यांना यादीची पडताळणी केलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काय, एक एकरवरील एक एकरवरील मका पिकाचे अतिवृष्टीने नुकसान झाले होते. दोन दिवसांपूर्वी बँक खात्यावर पंचवीसशे रुपये एवढे जमा झालेले आहेत. म्हणजे ए एकर एकराला पंचवीसशे रुपये मक्यासाठी इथे मिळत आहे. मक्याचं जे काही नुकसान झालं होतं त्याच्यासाठी मित्रांनो. मात्र ही जी काही भरपाई आहे ही भरपाई तुटपुंजी आहेच, आपल्याला तर माहितीच आहे. आता जे काही उर्वरित जिल्हे आहेत महाराष्ट्रातील, उर्वरित जिल्ह्यांमध्ये लवकरात लवकर शासनाने ही जी काही भरपाई आहे भरपाई टाकावी, अन्यथा आता आंदोलन तर उद्यापासनं तर आंदोलन होणारच आहे नागपूरमध्ये. ते आंदोलन छेडणे आणि ते जर जास्त चिघडलं तर मग या सरकारची पडताभुई होणार आहे. धन्यवाद.